L I सीच्या विमाग्राम योजनेअंतर्गत विमाग्राम योजनेतून गावचा विकास होईल. सहाय्यक शाखा व्यवस्थापक दादाराव हनुमाने. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकोट तालुक्यातील गुरुवाडी येथे सायंकाळी साडेसहा वाजता एल I सीचे सहाय्यक शाखा व्यवस्थापक दादाराव हनुमाने व विमा प्रतिनिधी संतोष मुगळे यांनी भारत सरकारच्या ग्रामविकास धोरणानुसार एल I सीतर्फे भीमाग्राम योजनेची माहिती गुरुवाडी ग्रामपंचायत सदस्य व गावातील ग्रामस्थांना सांगितली. याप्रसंगी भीमाग्राम योजनेबाबत अधिक माहिती सांगताना एल I सीचे सहाय्यक शाखा व्यवस्थापक श्री दादाराव हनुमाने म्हणाले की, एल I सीच्या भीमाग्राम योजनेअंतर्गत गावांना विकासासाठी अनुदान दिले जाते. या योजनेत गावातील प्रत्येक कुटुंबांना विमा घेण्याची संधी असते. या योजनेतून गावांना विकासासाठी निधी दिला जातो. या योजनेतून गावामध्ये सौर किरणांच्या दिव्या, स्टील लाईट, हँडपंप, पंचायत समिती भवनातील किंवा शाळेतील खोली, सार्वजनिक स्वच्छता सुविधा यांचे काम केले जाते. या योजनेतून गावामध्ये विकासासाठी निधी मिळण्यासाठी एल I सीच्या सी आर एस उपक्रमांतर्गत निधी दिला जातो. याप्रसंगी युवा प्रतिनिधी संतोष मुगळे यांनी देखील भीमाग्राम संदर्भातील माहिती कन्नड भाषेतून उपस्थित ग्रामस्थांना सांगितले. गुरुवाडी गावचे माजी सरपंच म्हाळप्पा पुजारी यांनी मनोगत व्यक्त करताना निश्चितच भीमाग्राम योजनेचा लाभ आमच्या गुरुवाडी ग्रामपंचायतीला व्हावा या दृष्टिकोनातून प्रत्येक घरात किमान एक तरी पॉलिसी निश्चित करू असे आश्वासन दिले. यावेळी गुरुवाडी ग्रामपंचायतीतील सदस्यांना भेट स्वरूपात एल I सीची डायरी देण्यात आली. याप्रसंगी ग्रामपंचायतमधील सर्व सदस्य, गुरुवाडी गाव पंचक्रोशातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.